डॉक्टर पावसे अर्धांगवायू पुनर्वसन आणि निसर्गोपचार केंद्र. निसर्गरम्य आणि प्रदूषणमुक्त वातावरणात 20 कॉटचे उत्तम मशिनरी आणि सर्व सुविधा उपलब्ध असलेले सुसज्ज निसर्गोपचार केंद्र. अर्धांगवायू, मान, पाठ, कंबर आणि सांधेदुखी, हातापायांना मुंग्या येणं, टाचदुखी, चेहऱ्याचा पॅरालिसिस, ॲक्युपंक्चर, फिजिओथेरपी, जलचिकित्सा, बाष्पचिकित्सा, योग चिकित्सा, मालिश चिकित्सा, चुंबक चिकित्सा, आहार चिकित्सा आणि माती चिकित्सा. संपर्क डॉक्टर रमेश पावसे, ठिकाण हिवरगाव पावसा, रायतेवाडी रोड, तालुका संगमनेर. संपर्क 9623256722. अहमदनगर महानगरपालिकेच्या मालकीची अहमदनगर शहरामध्ये मोजकीच उद्यानं असून या उद्यानांपैकी एक असलेल्या बालिकाश्रम रोडवरील महालक्ष्मी उद्यानातील खेळण्यांची अवस्था अत्यंत दयनीय झाली आहे. लहान मुलं या खेळणीवर खेळताना जखमी होण्याची शक्यता असून त्यामुळं लहान मुलांच्या जीविताला धोका आहे. मात्र महापालिका आणि ठेकेदार संस्था फक्त तिकीट घेऊन पैसे कमवण्यामध्ये व्यस्त आहेत. या खेळण्यांची देखभाल दुरुस्ती करण्यामध्ये महानगरपालिका किंवा ठेकेदाराला कोणताही रस दिसत नाही. नागरिकांच्या जीवाशी महापालिका आणि ठेकेदार खेळताना दिसतीये, असा आरोप मनसेचे सचिव नितीन भुतारे यांनी केलाय.
अहमदनगर महानगरपालिकेचं जे भुतकरवाडी भागात महालक्ष्मी उद्यान आहे त्या ठिकाणी काही नागरिकांचे मला फोन आले. त्यांनी सांगितलं की इथल्या काही घसरगुंड्या आहेत, काही खेळण्या आहेत, त्या लहान मुलांना खेळण्यायोग्य नाही. मी समक्ष आल्यावर पाहणी केली, पाहिलं तर खेळण्यायोग्य तर सोडाच, परंतु लहान मुलांच्या जीवाला धोकादायक अशा खेळण्या आहेत. त्याच्यावरून घसरगुंडीवरून जर क्वचित कधी एखादा जर तो आम्ही आता दाखवलं की अक्षरशः पत्रे निघतात त्याचे, तो जर पत्रा लहान मुलाला कुठंतरी घुसला तर लहान मुलं जखमी होण्याची शक्यता आहे. त्याच्यामुळं अशा प्रकारे जर महानगरपालिका उद्यानं चालवत असेल, चालवायला देत असेल तर महापौर काय झोपले काय, शहराचे लोकप्रतिनिधी काय करतात, म्हणजे हा अनेक प्रश्न या ठिकाणी निर्माण होते. उगाच काहीतरी इकडं तिकडं आपले वक्तव्य करायचे, याला टीका करायची, त्याला टीका करायची. आज लहान मुलं नागरिक या ठिकाणी मनोरंजनासाठी येतात, ते ठिकाण जर तुम्ही नीट सांभाळत नसतील तर तुमची सत्ता भोगून उपयोग काय, असा सवाल या ठिकाणी आहे. दोन दिवसात जर हे उद्यान व्यवस्थित झालं नाही तर हे मी मोठ्या प्रमाणात या ठिकाणी आंदोलन करेन, नाही तर या उद्यानाला टाळं ठोकल्याशिवाय राहणार नाही. महापौरांना निधी कोणत्या ठिकाणी द्यायचा आणि कशासाठी द्यायचा हे समजत नाही. त्याच्यामुळं काय विकास करायचा हे जर लक्षात असतं तर आज नगर कुठल्या कुठे गेलं असतं. त्याच्यामुळं लहान मुलांकडे जर लक्ष नसेल तर महापौरांनी खुर्चीवर बसणंसुद्धा योग्य नाही.
लवकरात लवकर या खेळण्यांची दुरुस्ती करावी आणि ती झाली नाही तर मनसेच्या वतीनं या उद्यानाला टाळं ठोकलं जाईल, असाही इशारा जिल्हा सचिव नितीन भुतारे यांनी दिलाय. Shubham Pacharne, C news Marathi, Ahmednagar.
परंपरा आणि दर्जा या दोन्हींचा मेळ राखत राजपालने जिंकलाय सर्वांचाच विश्वास. म्हणूनच असंख्य कुटुंबांच्या बस्त्यांची परंपरा आजही राजपालमध्ये अविरत सुरू आहे. सूटिंग, शर्टिंग, साड्या, जेंट्स, लेडीज, चिल्ड्रन्स वेअरचे भरपूर प्रकार.
हो, लग्नाच्या बस्त्यासाठी पाहुण्यांनी राखला यांचा मान आणि संपतरावांचं नाव घेते, राजपाल हाय आमच्या नगर जिल्ह्याची शान.
राजपाल, नवीन नगर रोड, संगमनेर. विश्वसनीय कापडांची अखंड परंपरा.